राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या विभागीय सचिव पश्चिम महाराष्ट्रपदी श्री संतोष लांडे यांची निवड. कात्रज, पुणे, दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस. युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री गणेश कचकलवार यांच्या आदेशाने व महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्री गणेश महाडिक यांच्या हस्ते तसेच पश्चिम महाराष्ट्र उपविभाग प्रमुख कांताभाऊ राठोड यांच्या अध्यक्षतेखाली मावळ तालुका अध्यक्ष श्री गोपाळ भालेराव यांच्या शिफारसीने श्री संतोष लांडे यांची राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघाचे विभागीय सचिव पश्चिम महाराष्ट्रपदी नियुक्ती करण्यात आली. संतोष लांडे यांनी युवा ग्रामीण पत्रकार संघाचे आभार मानले व युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या पुढील कार्यकारिणीस पुढील कामास तत्पर हजर राहून कार्य जोमाने करण्यात आश्वासन दिले. युवा ग्रामीण पत्रकार संघाचे विभागीय सचिव पश्चिम महाराष्ट्रपदी श्री संतोष लांडे यांची नियुक्ती झाल्याबद्दल सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, पत्रकारिता क्षेत्रातून शुभेच्छेचा वर्षाव होत आहे. Jan Hakka Times संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.